चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोल्हापूर शहरात घुसलेला बिबट्या जेरबंद, हल्ल्यात एक जण जखमी. कोल्हापूर शहरात भर वस्तीत बिबट्या घुसल्याने एकच खळबळ उडाली. ताराबाई पार्क परिसरात घुसलेल्या या बिबट्याने एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला. यात पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाला. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली. अखेर वन कर्मचाऱ्यांनी या बिबट्याला जेरबंद केले. गुंगीचे इंजेक्शन देऊन बिबट्याला ताब्यात घेण्यात आले. यामुळे सर्व यंत्रणेबरोबरच नागरिकांनीही सुटकेचा निश्वास सोडला. ताराबाई पार्क परिसरातील एका हॉटेलच्या गार्डनमध्ये उडी घेत बिबट्याने त्या ठिकाणी काम करत असलेल्या एका कर्मचाऱ्यावर हल्ला केला. यानंतर याच ठिकाणी असलेल्या महावितरणच्या कार्यालयात एका चेंबरमध्ये बिबट्या लपून बसला. बिबट्या नेमका कुठून आला याबाबत संभ्रम आहे. गेल्या काही दिवसापासून नागरिक वस्तीत बिबट्याचा वावर वाढला आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पन्हाळा, ज्योतिबा, सादळे मादळे यासह परिसरात अनेकदा बिबट्याचा वावर असल्याने दिसून आले आहे. मात्र आज शहरात बिबट्या घुसल्याने एकच गोंधळ उडाला. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी, वाहतूक नियंत्रण आणि महापालिका अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.